तर हाय नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, मी आज खूप मस्त आणि मजेदार लहान मुलांसाठी गोष्ट घेऊन आलेलो आहे मित्रांनो. गोष्टीचं नाव आहे बाबा वाघ आला. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनेलवरती नवीन असताल तर पहिला आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि खाली दिसेल ती बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन गोष्टी तुम्हाला मिळून जातील. तर मित्रांनो, गोष्ट खूप मजेदार आहे. तर गोष्टीचं नाव आहे बाबा वाघ आला. तर गोष्ट चालू करत आहे मित्रांनो. एका गावात एक मुलगा राहत होता. तो रोज आपल्या मेंढ्या जंगलात चारायला नेत असे. मग मित्रांनो, एके दिवशी काय झालं की एक दिवस त्याला सगळ्यांची फजिती करण्याची हुकी आली. बाबा वाघ आला, बाबा वाघ आला, तो ओरडू लागला. त्याने त्याचे वडील आणि बाकी अनेक लोक कामे सोडून धावत आले. कुठे आहे वाघ? त्याच्या वडिलांनी विचारले. मुलगा हसू लागला. वाघ बीघ काही नाही बाबा, मी तुमची गंमत केली, असं त्या मुलाने त्याच्या वडिलांना सांगितलं. थोड्या दिवसांनी त्याने पुन्हा तसे तसेच केले. बाबा वाघ आला, तो मेंढ्या खात आहे, तो ओरडला. पुन्हा नेमके माणसे धावत आली. मी तर गंमत करत होतो, मुलगा म्हणाला. मुलाला रागवून समज देऊन सगळे आपापल्या कामाला परतले. मग मित्रांनो, एक दिवस काय झालं की एके दिवशी खरेच वाघ आला. बाबा वाघ आला, लवकर या, मुलगा घाबरून ओरडू लागला. त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका, तो नुसता खोड्या खोड्या करतो, लोक म्हणाले. काहीच काहीही त्याच्या हाकेला धावून आले नाही. वाघ वाघाने त्याच्या मेंढ्या घेऊन जंगलात पळून गेला. तर मित्रांनो, अशी आहे ही गोष्ट. तर या गोष्टीतून शिकण्यासारखं बरंच काही आहे. लहान मुलांसाठी स्पेशल गोष्ट आहे मित्रांनो, खूप जुनी गोष्ट आहे. जर गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की मला कमेंटमध्ये सांगा.